वंदे जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नवी मुंबईतील वाशी-सानपाडा रोड, सेक्टर 30A सेलिब्रेशन बँक्वेट हॉल येथे 2 जानेवारी 2025 रोजी भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उत्तर कोकण विभागाच्या संघटन पर्व 2024-25 अंतर्गत सदस्य नोंदणी अभियानासाठी बैठक व कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे आयोजन उत्तर कोकण विभागाचे अध्यक्ष सलील गवळी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नील शिवाजी भगत, प्रभारी नवी मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्हा तसेच प्रदेश सचिव ॲडव्होकेट गणेश देशमुख, सहसंयोजक कोकण प्रदेश सदस्य नोंदणी अभियान तसेच उत्तर कोकण उपाध्यक्ष अभिजीत राऊत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत पक्षाची सदस्य संख्या वाढवण्यासाठीच्या नव्या योजना आणि धोरणांवर चर्चा करण्यात आली. उपस्थित नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले आणि तसेच पक्षाच्या आगामी कार्यक्रमांसाठी दिशा दिली. यावेळी सदस्य नोंदणी मोहिमेद्वारे स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांना पक्षाशी अधिक दृढ जोडण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. तरुणांना मोहिमेत सहभागी करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचे आवाहनही करण्यात आले. या बैठकीद्वारे भाजपने उत्तर कोकणातील आपली राजकीय ताकद वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी.
सर, आज भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चातर्फे आज हा सभासद नोंदणीचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि भारी संख्येमध्ये कार्यकर्ता जे आहेत उपस्थित आहे. काय संदेश द्यायचा आहे जनतेमध्ये आणि जास्तीत जास्त सभासद व्हावा म्हणून काय तुम्ही हे करता?
माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कामगार मोर्चाचे अध्यक्ष विजयदादा हरगुडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामगार मोर्चाची कार्यकारिणी काम करत आहे आणि ते काम करत असताना राज्यातील सर्व क्षेत्रातील असंघटित संघटित कामगारांच्या बाबतीमध्ये ही अभियान राबवायचं आहे. कामगार मोर्चा मार्फत असंख्य महाराष्ट्रामध्ये कामगार आहेत, असंख्य कामगारांच्या अडचणी आहेत, त्या अडचणींना कुठंतरी कलह दिला पाहिजे आणि आमच्या दृष्टीने कामगारांच्या या सर्व व्यासपीठावर आत्ता जेवढे कोण आमचे सहकारी होते, हे सहकारी दररोज उठसूट काही ना काहीतरी कामगारांच्या अडचणी सोडवत असतात, त्यांना लाभसुद्धा मिळवून देत असतात. असंख्य बांधकाम कामगार असतील, घरेलू महिला कामगार असतील, त्यांना योजनांचा लाभ मिळत असतो. मग भारतीय जनता पार्टी मार्फत हे जे कामगारांना या योजनांचा लाभ मिळतो किंवा आमचे विजयदादा हरगुडे असतील अध्यक्ष कामगार मोर्चाचे, हे सुद्धा सक्रिय 24 तास कधी फोन करा त्यांना, ते कामगारांसाठी अहोरात्र झटणारा नेता आहे, कामगार नेता आहे आमचा, आमचा लाडका नेता आहे. त्यामुळे आम्ही त्याला कधी काय सांगितलं तरी ते आमच्यासाठी उभे राहतात. तर हे अभियान राबवणं तेवढंच गरजेचं होतं आम्हाला, कारण की कामगार सुद्धा ह्या अभियानामध्ये आले पाहिजे, भारतीय जनता पार्टीचे सदस्य झाले पाहिजे, हा मेन हेतू आहे. तळागाळातला कामगार हा भारतीय जनता पार्टी बरोबर जोडला गेला पाहिजे, हे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं पण एक आव्हान आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आव्हान आहे की असंख्य शेतमजूर असू द्यात, माथाडी कामगार असू द्यात, महिला कामगार असू द्यात, सर्व प्रकारच्या कामगारांबरोबर ही नाळ जोडली गेली पाहिजे, यासाठी हे अभियान आहे.
साहेब.
8800002024 या क्रमांकावर सर्व इच्छुक ज्यांना सदस्य व्हायचे भारतीय जनता पार्टीचं, त्यांनी या क्रमांकावर मिस कॉल देऊन आपला OTP तिथे जनरेट होईल. तो OTP generate झाल्यानंतर आपला नमो ॲपमधील एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये तो OTP टाकून आपण ज्याच्या मार्फत हे सदस्य होत आहेत त्या सदस्याचा एक नंबर आहे, तो नंबर देखील आपल्या रेफरन्स कोडमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याचं स्वतःचं एक ओळखपत्र भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्वाचं तयार होणार आहे. हे भारतीय जनता पार्टीचं जे सदस्य नोंदणी अभियान आहे हे 1 ते 15 तारखेपर्यंत, 1 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसजी, आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे कामगार मोर्चाचे अध्यक्ष विजूभाऊ हरगुडे आणि सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीची जुडलेले सर्व कार्यकर्ते ह्यामध्ये काम करणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा उद्देश आहे की आम्ही साधारणतः ह्यामध्ये 1.5 कोटी नवीन सभासद सदस्य यातून नोंदणी करणार आहोत.
त्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना एक टार्गेट दिलेला आहे आणि त्या टार्गेट आम्ही सर्व अचीव करून ह्या वेळेस 1.5 कोटी नवीन सदस्य आम्ही भारतीय जनता पार्टीशी जोडवणार आहोत, असं आमचा एक मानस आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा उत्तर कोकण विभागतर्फे हा कार्यक्रम जो आयोजन करण्यात आलेला आहे, उद्दिष्ट काय आहे आणि जास्तीत जास्त सभासद बनवण्यासाठी काही नेत्यांनी आवाहन पण केलेलं आहे, काय सांगता?
जय श्रीराम. माझं नाव सलील घनश्याम गवळी आहे. मी BJP कामगार मोर्चा उत्तर कोकण विभाग अध्यक्ष आहे. आज जे सदस्य नोंदणी अभियान आज जे बजावण्यात आहे, ह्याच्याकरता जे BJP कामगार मोर्चाचं टार्गेट कमीत कमी 1.5 कोटी सभासद बनवायचं आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला विभागावरती मिनिमम 1 लाख ही आकडा आम्हाला दिला गेला आहे. आजची जी बैठक ठेवली आहे, जेवढे पण आमचे पदाधिकारी आले, जेवढे पण आमचे पोस्ट होल्डर्स आले, त्यांच्या थ्रू आम्ही हेच बोलत आहोत की आज BJPचा काळ आहे. येत्या 5 वर्ष BJP तुमच्यासोबत आहे, तुमच्या सेवेसाठी आहे. जेवढे पण लाभार्थी आहेत, जेवढे पण माणसं काम करतात, जेवढे पण वर्किंग क्लास आहेत, त्यांनी समोर यावं, BJPमध्ये जॉईन व्हावं, सदस्य नोंदणी करावी आणि स्वतःचाही फायदा करून घ्यावा. आज प्रॉब्लेम सगळीकडे आहेत. चिक्कार वर्किंग क्लास लोकांना प्रॉब्लेम होत आहेत, पण त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तेव्हाच होणार जेव्हा ते आमच्याजवळ येणार आणि ते तेव्हाच त्यांना त्याला सोल्युशन भेटणार. तर मी हेच सजेस्ट करणार आहे की जेवढे पण लाभार्थी आहेत, जेवढे पण वर्किंग क्लासचे लोक आहेत, खास कर मिडल क्लास लोक ज्यांना प्रॉब्लेम आहेत, त्यांनी यावं समोर आणि त्यांनी आमच्या नेत्यांना अप्रोच करावं आणि सोल्युशन घ्यावं. Thank you.
तुम्ही आता जी नवीन पिढी आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की राजकारणात प्रवेश करावा, राजकारणात यावं?
राजकारण आज युवा पिढीसाठी आहे. आज लोक जे बाहेर खूप फिरायचे, आता ते जास्त टीव्हीवरती, मीडियामध्ये बघतात, पण जर आज युवा पिढी बाहेर आली, राजकारणात उतरली, तर तीच युवा पिढी येता काय घेऊन जाणार. फॉर फ्युचर युवा पिढीनी यायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे, BJPमध्ये जॉईन व्हायला पाहिजे आणि त्यांनी त्यांचं एक्सपिरियन्स सांगावं. जेव्हा ते एक्सपिरियन्स सांगतील तेव्हा त्यांना सोल्युशन भेटणार.
उत्तर कोकण विभाग आणि मोदीजीचा हात बळकट करण्यासाठी सभासद नोंदणीमध्ये सामील व्हावं म्हणून जनतेला काय आव्हान?
जनतेला हेच आव्हान देणार आहे की जनतेचा सर्वात मोठा जो डिपार्टमेंट आहे, जो मोठा काय आहे, तो वर्किंग क्लास आहे. आज आपण सर्व माणसं काम करतात, सर्व माणसांना काम करायचं, सर्वांचे रोजगारी आहे, तर त्यांनी पुढे यावं, त्यांनी नोंदणी करावं, त्यांनी स्वतःचं आयडेंटिफिकेशन ठेवावं आणि जे भारतीय पार्टी आज येत्या काही जेवढे पण प्रोग्राम्स काढणार आहेत, जेवढे पण योजना काढणार आहेत, त्याचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
नमस्कार, मी अभिजित विलास राऊत, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचा उपाध्यक्ष, उत्तर कोकण विभागीय. देशभरात राबवलेल्या या योजने अंतर्गत आज आपण सलीलजींच्या मार्फत आपले विजयजी हरगुडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोकण विभागीय बैठक या ठिकाणी आयोजित केलेली. या बैठकीत उपस्थित सर्व मान्यवरांनी केलेले सर्व मार्गदर्शन, सर्वांनी कामगार क्षेत्रामध्ये MIDC असो, कुठलाही बांधकाम वर्ग असो, कुठल्याही कामगार वर्गामध्ये जेवढे सदस्य असतील, जेवढे कामगार असतील, सगळ्यांना सोबत घेऊन कामगारांना एकत्र करून त्यांच्या सदस्य भाजपमध्ये त्यांचा सदस्य नोंदणी करून आज आपण भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी यांना हे आपण नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणून सलीमजींच्या मार्फत आपण त्यांना देऊ.
संदेश उघडे, नवी मुंबई भाजपा कामगार मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, नवी मुंबई उपाध्यक्ष. आज जे विजय हरगुडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेच्या खाली सलील गवळी साहेबांनी जे काय सदस्यता अभियान चालू आज कार्यक्रम चांगल्या प्रतीने पार पडला. त्याचं प्रत्येक कामगार क्षेत्रात आम्हाला गर्वाच्या रूपाने गर्व करण्यात येणार आहोत. पण मला एक सांगणं आहे की ऊसतोड कामगार, MIDCचे जे काय कामगार आहेत, याच्या व्यतिरिक्त कदाचित फार कमी जणांना माहीत आहे की विजय हरगुडे साहेबांनी फिल्म सिनेस्टार अभियान यांचे जे 4 क्लास आहेत, उदाहरणार्थ बॅकस्टेज डान्सर आहेत, जे कॅमेरा पकडतात, तबला, ढोल यांची सुद्धा कामगार ह्या संदर्भातील जे कामगार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ह्या सदस्यता अभियानामध्ये त्यांना उत्स्फूर्त प्रोत्साहन देऊन आपल्या कामगार मोर्चामध्ये कसं सामील करता येईल याची सुद्धा त्यांनी दखल घेतलेली आहे. आणि हे फक्त एवढं सांगणं मला समोर सांगायचं होतं गवळी साहेबांना. आणि बाकी प्रोग्राम एकदम एकदम छान केलेला आहे. सदस्यता अभियान असावा तर असाच असावा. धन्यवाद.
Madhuri Kamble, News RTR, Navi Mumbai.